कणकवली तालुक्यातील ओसरगाव जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मधील मुख्याध्यापक किशोर कदम यांना यावर्षीचा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा अत्यंत प्रतिष्ठेचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला असून ओसरगाव जिल्हा परिषद शाळा नंबर 1 प्रशालेच्या नावलौकिकात देखील यामुळे भर पडली आहे. ओसरगावमधील माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या वतीने किशोर कदम यांचा ॲडव्होकेट विलास परब यांच्या प्रमुख उपस्थितीत शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विलास परब, आपटे मॅडम, घोरपडे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नाईक, जगन्नाथ राणे, विवेक परब, सुदर्शन नाईक, जीवबा अपराज, जाधव मॅडम, राजेश कदम, रसिका तांबे, सुप्रिया अपराध, संदेश नाईक, शीतल दळवी, राजश्री तांबे, अमित तांबे आदी उपस्थित होते.
मेस्त्री म्हणून तो आपला 5,000मध्ये, पण त्याचं जेव्हा बजेट काढलं जातं ना, ते बजेट अध्यक्ष 25-30 हजाराच्या बाहेर जाणारा कार्यक्रम असतो, कारण आम्ही तो कार्यक्रम राबवतो. मग अशा प्रकारचा आहे, म्हणजे सगळ्या व्यक्तींनी कधीच हे केलं नाही, मोठमोठे प्रोग्राम घेतले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीला तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातून गिमाड महोत्सव म्हणून या ठिकाणी मालवणमध्ये संपन्न झाला. त्यावेळी महाराष्ट्रातले साहित्यिक, शाळा बंद होती, संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी म्हणजे शाळेमध्ये आले आणि शाळेमध्ये भेट दिली त्या सगळ्यांनी. आणि दुसरी गोष्ट आहे की शाळा हमरस्त्यावर आली, हमऱ्या रस्त्यावर आली, शाळेची जो अंतरंग आणि बाह्यांग असतो की यापूर्वी सुद्धा शाळेतील शिक्षकांनी चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले, पण स्वतःपुरते किंवा शाळेपुरते आणि गावापुरते मर्यादित राहिले. मित्र, असं होऊन चालत नाही. आपण एखादा चांगला उपक्रम करतो त्यावेळी तो लोकांना सुद्धा समजला पाहिजे. सर मात्र मी ते केलं, म्हणजे मी केलं म्हणजे कसं, या विद्यार्थ्यांनी या शाळेतील जरी छोटा उपक्रम असला, छोट्यातला छोटाच उपक्रम असला तरी त्याला नवीन नाव देणं. आणि माझा उपक्रम असतो ना, बघा तुम्ही, छोट्यातला छोटा जरी विद्यार्थ्यांनी एखादी उडी मारली ना तरी त्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या पालकांच्या स्टेटसवर असतं. मी सगळी बातम्या टाकतो ना माझ्या ग्रुपवर, त्या सगळ्या स्टेटसला, पालकांच्या स्टेटसला असतात. एखाद्या विद्यार्थ्यांनी, एखाद्या पालकांनी शाळेमध्ये जरी आपल्याला मदत केली, ती बातमी ग्रुपवर असते, ती बातमी प्रत्येक पालक आपल्या स्टेटसला लावत असतो. म्हणजे काय होतं याचं की संपूर्ण या जिल्ह्यातील जी काही आहेत तुमचे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असतील, ते सगळं पाहिलं जातं. आणि म्हणून बघा की यामध्ये जो प्रशासनामध्ये जो आहे प्रशासकीय भाग, जेव्हा पडताळणी होते प्रशासकीय भागाची, त्यावेळी अनेक म्हणजे पॅट परीक्षा होती विद्यार्थ्यांची, त्यावेळी एक शिक्षणाधिकारी आणि दोन उपशिक्षणाधिकाऱ्यांनी या शाळेला भेट दिली. अतिशय म्हणजे त्यांनी सगळं रेकॉर्ड वगैरे बघितलं, अतिशय आनंद झाला त्यांना. म्हणजे प्रशासनातले अधिकारी या ठिकाणी भेटी देतात.
आणि मार्गदर्शन करतात, काही गोष्टींच्या मार्गदर्शन करतात, काही चांगल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सांगितल्या जातात. अशा प्रकारची जी रचना आहे शाळेची, ही रचना आपण हे सगळं एकट्याने करू शकलो नाही, तर या विद्यार्थ्यांबरोबर तुम्ही तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यामुळे हे करू शकतो. आणि म्हणूनच हा जो जिल्हा परिषदने पुरस्कारामध्ये माझं नाव जाहीर केलं त्यामध्ये खरे हा पुरस्कार हा ओसरगावासाठी पुरस्कार आहे, हा माझ्यासाठी पुरस्कार तेवढीच गौरवाची आहे बाब तेवढीच आहे. आणि म्हणूनच हा अतिशय माझ्या कुटुंबातील सत्कार हा मी स्वीकारतो आहे. आणि हा थाप तुमची सतत माझ्या पाठीशी राहणार आहे, कारण मला माहिती आहे की जोपर्यंत मी शाळेमध्ये या शाळेमध्ये आहे, नंतर प्रशासन बदली करेल तेव्हा करेल, परंतु जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची कौतुकाची थाप, तुमच्या आशीर्वाद, सदिच्छा माझ्या नेहमीच पाठीशी असतात. आणि म्हणूनच त्या ठिकाणी हल्लीच आपल्या ओसरगाव ग्रामपंचायतीने सुद्धा यथोचित असं ग्रामपंचायतीमध्ये सत्कार केला. दुसरी गोष्ट, आमची जी कलमठ, माझं जे गाव आहे त्या कलमठमध्ये आहे, म्हणजे ज्या गावामध्ये जशा प्रकारे काम करतो तिथे सुद्धा गावामध्ये एक सामान्य माणूस सुद्धा म्हणून मी त्या गावामध्ये अतिशय शैक्षणिक उपक्रमामध्ये, कलमठच्या शैक्षणिक उपक्रमामध्ये चांगल्या प्रकारचा सहभाग असतो. आणि म्हणून ज्या ज्यावेळी शैक्षणिक बाबतीत जेव्हा विचारमंथन होतं गावामधल्या किंवा कुठच्याही गावामध्ये, तर बिडवाडी गावामध्ये असू दे, श्रावण गावामध्ये असू दे, प्रशासकीय किंवा गावामध्ये विचारमंथन होतं त्यावेळी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन घेतलं जातं, खास करून बोलवलं जातं, कोणत्या प्रकारे उपक्रम राबवूया अशा प्रकारची विचारणा केली जाते. ही सगळं देणं हे तुमचं आहे. परत एकदा या ठिकाणी मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्या ज्या माऊलींच्या हस्ते माझा सत्कार झाला, ही किती मोठी गोष्ट आहे की एका शिक्षिकेने एका शिक्षकाचा सत्कार केला, ही आयुष्यातील मोठं उत्तुंग आहे, लक्षात आलं ना, हा असं म्हणजे. त्यानंतर घोरपडे मॅडम आहे. आणि याहीपेक्षा मला जे संस्काराचं बाळकडू पाजलं माझ्या आईने, त्या आईला, त्या माऊलीला माझा तो हा सत्कार आज मी या सगळ्यांचे या ठिकाणी ऋणी आहे. आणि सर, तुम्ही अतिशय पद्धतीने पुरस्काराचं जे काही सन्मान असतो तो आपल्या प्रस्तावनेमध्ये मांडला की पुरस्कार कशा पद्धतीने त्याची मांडणी असते अशा पद्धतीने. आणि माझं जे काम आहे ते अतिशय कामाचं प्रेझेंटेशन मी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी मुलाखत बरोबर ना सर तुम्हाला सांगतो, ज्यावेळी म्हणजे नुसता प्रस्ताव पाठवून होत नाही, तर त्यावेळी सगळ्या शिक्षकांची मुलाखत घेतली होती. माझी मुलाखत बरोबर अर्धा तास मुलाखत माझी घेत होती. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक बाबीवर बोलता बोलता साहित्यिक बाबीवर म्हणजे जे प्राचार्य होते शाळेचे, त्यांनी शाळेला भेट दिली होती, त्यामुळे म्हणाले की मी शाळेमध्ये तुझं काम बघितलेच आहे, मला तुझ्याबरोबर चर्चा करायला साहित्य क्षेत्रावर आवडेल आणि म्हणूनच त्यांनी साहित्य क्षेत्रातील अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा केली. साहित्य क्षेत्राअंतर्गत कोणकोणते उपक्रम राबवले आहेत त्यांची माहिती दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रेझेंटेशन माझं त्यावेळी झालं आणि म्हणूनच हा पुरस्कार या ठिकाणी जिल्हा परिषदेने दिला. आणि खरोखरच त्यातील जो प्रत्येक माऊलीचा, या प्रत्येक ग्रामस्थाचा याच्यामध्ये अतिशय मोलाचा वाटा आहे आणि या ओसरगाव.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून ओसरगाव जिल्हा परिषद शाळा नंबर 1 चे मुख्याध्यापक किशोर देऊ कदम यांना प्राप्त झालेला आहे. आणि तो पुरस्कार, त्या पुरस्काराने आमच्या शाळेचं, या प्रशालेचं नावलौकिक अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाढलेलं आहे. सरांनी केलेलं कामकाज जर पाहिलं तर त्यांचं सगळंच शाळेच्या प्रती असणारं प्रेम, शाळेच्या मुलांच्या प्रती असणारं प्रेम आणि त्यांनी आतापर्यंत केलेलं कार्य म्हणजेच केवळ शिक्षणदानाचंच काम नव्हे तर त्याही पलीकडे जाऊन साहित्य क्षेत्रात असलेलं कामकाज, ते एक चांगल्या प्रतीचे एक कवी आहेत, त्यांच्या काही कविता प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यांनी एक 2 वर्षापूर्वी एक चांगल्या एक पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. या सगळ्याचा एकंदरीत त्यांच्या कार्याचा गौरव म्हणूया किंवा त्यांनी केलेल्या कामकाजाची दखल घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने अत्यंत एक मानाचा, प्रतिष्ठेचा पुरस्कार आमच्या सरांना दिलेला आहे. आणि त्याकरिता म्हणून आम्ही गावाच्या वतीनं, या शाळेच्या वतीने माजी विद्यार्थी म्हणून आम्ही त्यांचा आज सत्कार केलेला आहे. आणि या सत्काराला ते पात्र तर आहेतच आणि या पुरस्काराला देखील पात्र आहेत, याकरिताच की त्यांनी या शाळेत आल्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपाचे उपक्रम राबविलेत, सगळ्या सहशिक्षकांना घेऊन चांगल्या पद्धतीचे मुलांसाठी एक चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबविलेत, नवसंकल्पना राबविल्या आणि या नवसंकल्पनेतून मुलांचं साहित्यिक क्षेत्रामध्ये ते मुलं कशा पद्धतीनं झेप घेऊ शकतील, ती सजग कशी होऊ शकतील या पद्धतीचं त्यांनी कामकाज केलं. म्हणजे एकंदरीतच बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून या शाळेला लाभलेले किशोर देऊ कदम आणि त्यांचा आजचा हा दिवस म्हणजे आजचा सुदिन जो आहे तो त्यांचा आम्ही आज सत्कार आयोजित केला होता. आणि त्यांना या सत्काराप्रती याशिवाय त्यांना जे पुरस्कार जो त्यांना जो प्राप्त झाला आहे त्याप्रती त्यांना आम्ही शुभेच्छा तर व्यक्त करीतच आहोत. याशिवाय त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावोत, त्यांनी ज्ञानदानाचं पवित्र कामकाज उत्तरोत्तर वाढवत जावं त्यांनी. याशिवाय त्यांनी जे अंगीकारलेलं साहित्य क्षेत्र आहे, इतर लेखनाचं कामकाज त्यांचं जे सुरू आहे, इतर काही सामाजिक कामं त्यांची सुरू आहेत, त्यात देखील त्यांची सातत्याने प्रगती होत जावोत. आणि या अशा स्वरूपाच्या मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.